कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सुरेशजी साबळे, हरिभक्त परायण आप्पा महाराज चौरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले तेलगावचे सरपंच बाबुरावजी धुमाळ, गोरखजी धुमाळ, आदरणीय बप्पा, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सदस्य वानखेडे साहेब, खारी, रोजवळ, उपळी, त्याचप्रमाणे परडी माटेगाव परिसरातील सर्व सन्माननीय सरपंच, मोठ्या प्रेमानं आणि आपुलकीनं या ठिकाणी आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विघ्नहर्ता हॉस्पिटल आणि मेडिकलचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. डॉक्टर सुजित महागोविंद आणि डॉक्टर बालाजी घुले हे दोघंही याच परिसरातले डॉक्टर आहेत आणि त्यांनी आज तेलगावसारख्या ग्रामीण भागामध्ये हे हॉस्पिटल सुरू करून गोरगरीब शेतकऱ्यांना, ऊसतोड कामगारांना आरोग्यसेवा अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं या ठिकाणी ते हॉस्पिटल सुरू करत आहेत आणि म्हणून मी त्यांना माझ्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. या परिसरामध्ये मला वाटतं की आता तेलगावसारख्या ठिकाणी सुद्धा 10 ते 15 डॉक्टर झालेले आहेत, इंद्रुडला आहेत. म्हणजे हळूहळू ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगल्या वेल क्वालिफाईड डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला आरोग्यसेवा मिळत असते. निश्चितपणानं डॉक्टर यांना आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्व आहे आणि जेव्हा कुठलाही आजार एखाद्या माणसाला होतो तेव्हा निश्चितपणानं डॉक्टराच्या रूपात आपण देव पाहतो असं म्हणतात. त्याच पद्धतीनं त्यांनी रुग्णांना सेवा द्यावी हे या ठिकाणी अपेक्षित असतं आणि म्हणून मी या दोन्ही तरुण डॉक्टरांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून या परिसरातल्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांना चांगल्या प्रकारचे उपचार मिळतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी शुभेच्छा तर दिल्यात, परंतु यानंतर शुभेच्छा तर दिल्यात, परंतु या ठिकाणी एक या पंचक्रोशीमध्ये या गरीब रुग्णांसाठी एक चांगली सेवा देण्याचं त्यांच्याकडून अपेक्षा पण व्यक्त केली. निश्चित दोन्ही डॉक्टर आपल्या या अपेक्षेला सार्थ ठरवतील असं मी या ठिकाणी माझ्या वतीनं शब्द देतो. आणि यानंतर डॉक्टर बालाजी घोले यांना मी समारोपाच्या कार्यक्रमासाठी म्हणजेच आभारासाठी या ठिकाणी निमंत्रित करतो. आपण आभार मानावे.
या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आपल्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके, तसेच आम्हाला शुभ आशीर्वाद असणारे नेहमीच अप्पासाहेब चौरे महाराज, डॉक्टर सुरेश साबळे.